नमस्कार मित्र हो, एस्ट्रो विजन मराठीच्या या नवीन भागात तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांचे आभार आणि सर्वांना धन्यवाद. मित्रांनो, जसं तुम्ही थंबनेलवर वाचलं, आजपासून मी एक नवीन सिरीज चालू करत आहे, Question Answer Series. हे प्रश्नोत्तराचे काही भाग असणार आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येकी 2 क्वेश्चन मी घेणार आहे. मला जे मेल आले आहेत त्यावर मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. प्रत्येकी 2 प्रश्नांची उत्तरं इथे दिली जातील. काही दिवसापूर्वी मी आवाहन केलं होतं, माझी जी लास्टची सिरीज तुम्ही पाहिलीत, घराचा, स्वतःच्या घराचा योग जे 15 भाग झाले, त्या सिरीजमध्ये मी आवाहन केलं होतं की जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते पाठवा. तर काही व्यक्तींनी मेलवरून माझ्याकडे संपर्क केला. तर सर्वात पहिली जी व्यक्ती होती ते होते जितेंद्र पाटील. मी त्यांचं नाव इथे मोस्टली घेते आहे. जितेंद्र पाटीलजी, तुम्ही ऐकत असाल तर धन्यवाद. तुम्ही मला जे कमेंट केलं होतं त्याबद्दल thanks. तुमचा मेलसुद्धा मला मिळाला होता, मेलवरूनसुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट केलं होतं. तर आज मी तुमची पत्रिका घेते आहे. होप की तुम्ही पाहत असाल आणि पाहाल हा व्हिडिओ नक्की पहा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं इथे मी दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण तुम्हाला काही क्वेश्चन असतील तुमच्या पत्रिकेबद्दल तर तुम्ही पाठवू शकता. माझा email id डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्यांचं मी नाव घेते आहे कारण ह्यांनी मला कमेंटमध्ये ह्यांचा प्रश्न पाठवला होता. तर जितेंद्र पाटील, त्यांची बर्थडेट मी सांगणार नाही, त्यांची बर्थडेट त्यांना माहिती आहे. जितेंद्र पाटील कल्याणचे रहिवासी आहेत, कल्याण महाराष्ट्र. आणि त्यांचा प्रश्न होता, अच्छा प्रश्न मी नंतर सांगते, आधी मी एक आवाहन करते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर रिक्वेस्ट करते तुम्हाला, तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींनासुद्धा सहभागी करून घ्या. आत्ताच एक मी सिरीज पूर्ण केली आहे, खूपच इंटरेस्टिंग सिरीज आहे, घराचे योग. तुम्ही बघा स्वतःच्या घराचा योग, आणि ही सिरीज जर तुम्ही बघितली तर नक्कीच तुम्हाला तुमच्या पत्रिकेतील घराचे योग काढता येतील किंवा कुणाच्याही पत्रिकेत बघून घराचा योग आहे की नाही हे शोधता येतील. तर पुढे जाऊया. तर आजचा पहिलं क्वेश्चन आन्सर सिरीजचं उदाहरण जे आहे ते जितेंद्र पाटील यांचा आहे. तर त्यांचा क्वेश्चन काय होता आपण बघूया. यांचा प्रश्न होता, चांगले घर होईल का, सुख लाभेल का, पैसे टिकत नाहीत, सर्व कामात अडचणी येत आहेत, कामे होत नाहीत. तर असे यांचे प्रश्न होते. तर ह्या प्रश्नाचं सोल्युशन काय आहे हे बघण्याचा आपण प्रयत्न करूया. बघा जितेंद्र पाटीलजी, तुमची बर्थडेट मी इथे सांगत नाही आहे आणि टायमिंग सांगत नाही आहे, ते कॉन्फिडेन्शियल राहील प्रत्येकाचंच. फक्त नाव आणि तुमचं लोकेशन काय आहे तेवढंच मी सांगणार आहे. तर हे बघा, त्यांनी जो बर्थडेट आणि टायमिंग दिलेला आहे, माझ्याकडे पाठवले आहे, त्यावरून त्यांची ही पत्रिका निघते. जितेंद्रजी, तुमची पत्रिका फार इंटरेस्टिंग आहे आणि पाहता क्षणी म्हणजे पत्रिका एकदम खूप चांगली आहे, पण ते पाहता क्षणी लक्षात येत नाही. मित्रांनो, इथे ट्विस्ट आहे बघा, फारच इंटरेस्टिंग पत्रिका आहे. मी सांगते कसं ते. तर सुरुवातीला ही पत्रिका खूपच इंटरेस्टिंग वाटते की पण तुम्ही जे क्वेश्चन मला पाठवले आहेत ते त्याच्याशी मॅच होत नाही. म्हणजे बघा, ही कन्या राशीची पत्रिका आहे, इथे 6 आकडा आलेला आहे, 6 म्हणजे कन्या रास. तर कन्या राशीची ही पत्रिका आहे. मी मोस्टली एक्सप्लेन करत नाही आता. पत्रिका बघा, 6 7 तुम्ही आता सर्व जाणता. 6 म्हणजे कन्या रास, 7 म्हणजे तुळ रास, 8 म्हणजे वृश्चिक रास. तर ही 12 घरांची पत्रिका आहे. आणि बघा, ह्या पत्रिकेचं वैशिष्ट्य म्हणजे इथे केतू जो आहे तो उच्च राशीत पडलेला आहे, राहूसुद्धा उच्च राशीत पडलेला आहे, नंतर इथे रवीसुद्धा उच्च राशीत गेलेला आहे आणि शनीसुद्धा उच्च राशीत आहे. म्हणजे जवळजवळ ह्या पत्रिकेचे 4 ग्रह शनी, राहू, केतू आणि रवी हे उच्च राशीत गेलेले आहे. तर 4 ग्रह उच्च राशीत असताना असे जे प्रश्न आहेत, म्हणजे अशा अडचणी, कामात अडचणी येणं, सुख लाभेल का, पैसे टिकत नाही, हे जे तुम्ही प्रश्न पाठवले हे त्याच्याशी मॅच होत नाही. म्हणून ही पत्रिका मी बारकाईने बघितली. तर तुमची पत्रिका खूपच इंटरेस्टिंग मला वाटली की 4 उच्च राशीत ग्रह पडलेले असताना ही पत्रिका अशी का असू शकते किंवा हे अशा अडचणी का येऊ शकतात तुम्हाला, हे मला कळलं नाही. तर कधी कधी असं होतं मित्रांनो की पत्रिका दिसते पण त्या पत्रिकेच्या मागे सुद्धा खूप गोष्टी असतात. तर मला हे मान्य झालं नाही की चार उच्च राशीत ग्रह गेलेले असताना, कारण मी सांगितलं की एक जरी ग्रह उच्च राशीत असला की तर तो संपूर्ण पत्रिका बदलून टाकतो आणि त्या व्यक्तीला अपार सुख आणि समृद्धी देतो, एक जरी ग्रह उच्च राशीत पडला तर. पण ह्यांच्या पत्रिकेत तर चार चार ग्रह जे आहेत ते उच्च राशीत गेलेले आहेत, तरी पण ह्यांना अडचणी का येत आहेत कामामध्ये, हा मी विचार केला आणि म्हणून मी पंचांग पाहिलं. तर पंचांग पाहिल्यानंतर म्हणजे त्यावेळीचं पंचांग, जेव्हाची ह्यांची बर्थडेट आहे त्यावेळीचं पंचांग काढून मी पाहिलं, तेव्हा मला खरा प्रॉब्लेम कळला की ह्या पत्रिकेचा प्रॉब्लेम काय आहे. आता तो मी सांगते. तर बघा मित्रांनो, ह्यांना अडचणी एवढी चांगली पत्रिका असून, म्हणजे चार चार ग्रह उच्च राशीत गेलेले असूनसुद्धा ह्यांना अडचणी काय येत आहेत कामामध्ये, तर ते बघूया आपण. तर सर्वात पहिली बघा मंगळ, मी इथे लाल अक्षराने तो रंगवलेला आहे किंवा रेड कलरने मंगळ लिहिलेला आहे. हा मंगळ तुमचा तुमच्या जन्माच्या वेळीचा मंगळ आहे जो अस्त आहे. मंगळ तुमचा अस्त आहे, मंगळाचा अस्त आहे. आता मंगळाचा अस्त कधी असतो, जेव्हा तो पृथ्वीवरनं दिसत नाही तेव्हा मंगळ अस्त पावतो. मे बी तो एखाद्या ग्रहाच्या सावलीखाली जातो, जसं ग्रहण लागते त्याप्रमाणे, किंवा सूर्याच्या प्रकाशाने तो दिपून जातो. तो सूर्याच्या जवळ येत असेल बहुतेक, दिपून जात असेल, किंवा तो पृथ्वीच्या मागच्या बाजूला जात असेल, जसं ग्रहणामध्ये होतं की ग्रहण आपल्याला काही ठिकाणी दिसतं, काही ठिकाणी दिसत नाही. तर तुमच्या जन्माच्या वेळीचा हा जो मंगळ आहे तो अस्त होता. दुसरी गोष्ट, मी काही निळ्या अक्षराने ग्रह घेतले आहेत, गुरु, शनी, केतू, राहू आणि बुध. हे जे ग्रह आहेत ते तुमच्या जन्माच्या वेळेचे हे ग्रह आहेत ते सर्व वक्री आहेत. तर पत्रिकेमध्ये कधीही ग्रह वक्री असू नयेत आणि ग्रहांचा अस्त असू नये, कारण वक्री ग्रह म्हणजे थोडेसे ते मागे जातात, चालीने मागे जातात. कोणताही ग्रह हा पुढे गेला पाहिजे. तर हे तुमच्या जन्माच्या वेळीचे जे ग्रह आहेत ते वक्री झालेले आहेत, म्हणून चार चार ग्रह उच्च राशीत असूनसुद्धा तुम्हाला अडचणी येत आहेत. तर तुमच्या पत्रिकेत फक्त एकच ग्रह चांगले आहे, तो म्हणजे शुक्र. ह्या शुक्रावर तुमचं सर्व काही टिकलेलं आहे, तुमची पत्रिका टिकलेली आहे. शुक्र हा स्वतःच्या राशीत पडलेला आहे, वृषभ राशीचा मालक शुक्र आहे, तर हा तुमचा ग्रह बलवान आहे. तर शुक्र हा बलवान तुमच्या पत्रिकेमध्ये ग्रह आहे. रवी उच्च राशीत आहे. रवी एक आहे तो चांगला आहे तुमचा. तर तुम्ही रवीच्या म्हणजे सूर्यमंत्राचा जप केला तर चांगलं, पण रवी मंगळाबरोबर आहे, मित्रग्रहाबरोबर आहे. पण रवी मी हिरव्या रंगामध्ये का नाही दाखवलं आहे, कारण रवी तुमचा उच्च राशीत गेला आहे तरी पण हे जे घर आहे ते मृत्यूस्थान आहे. ह्याला आपण अष्टमस्थान, मृत्यूस्थान बोलतो किंवा आयुष्याचं स्पॅन दाखवणारं स्थान असं आपण म्हणतो. पण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने हे स्थान अशुभ मानलं जातं. तर रवी उच्च राशीत गेला आहे तरी हे स्थान जे आहे ते मृत्यूस्थान असल्यामुळे हा रवी मी धरलेला नाही. तर तुमचा हे नववं स्थान आहे ते भाग्यस्थान आहे आणि इथला शुक्र बलवान आहे तो घेतलेला आहे. इथे चंद्र पण पंचम स्थानात चांगल्या ठिकाणी पडलेला आहे, पण चंद्र शत्रू राशीत गेलेला आहे. ही मकर रास आहे ती शत्रू रास आहे. चंद्र आणि शनी हे शत्रू एकमेकांचे शत्रुग्रह आहेत, तर त्यामुळे हा चंद्र पण मी धरलेला नाही. तर अशा प्रकारे मी सर्व ग्रहांचं तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर हा शुक्र जो आहे तो तुमचा चांगला आणि बलवान आहे. तर मी तुम्हाला असं सुचवीन जितेंद्रजी की तुम्ही शुक्र म्हणजे महालक्ष्मीची तुम्ही आराधना करा किंवा शुक्राचा जो बीजमंत्र असतो त्या बीजमंत्राचा तुम्ही जाप कमीत कमी 108 वेळा रोज करा. आणि कोणत्याही देवीचा मंत्र चालेल, चामुंडा किंवा महालक्ष्मी किंवा श्रीसुक्त किंवा कोणताही काही पण देवीचं म्हणजे स्त्री देवतेचं तुम्ही कोणतीही पूजा अर्चा किंवा आराधना करा तर ती तुम्हाला सफल होईल आणि तुम्हाला तुमच्या ह्या हे जे प्रॉब्लेम आहे सर्व ह्यातून तुम्हाला मार्ग काहीतरी निघेल. तर आपण ह्यांचे प्रश्न पण घेऊया. ह्यांचा प्रश्न बघा मी इथे डिटेल्समध्ये घेतलेले आहे. चांगलं घर होईल का, हा दुसरा प्रश्न बघूया आपण जरा. आता घरासाठी मी हा चौथं घर सांगितलं होतं. चौथ्या घरावरून बघतात की घराचा योग आहे की नाही. तर बघा इथे कसं आहे, चौथ्या घरामध्ये केतू आहे जो उच्च राशीत गेलेला आहे, हा एक प्लस पॉइंट आहे, त्यामुळे तुमचं घर होऊ शकतं. आणि दुसरं मी काय सांगितलेलं, हा वक्री झालेला आहे त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होईल. दुसरं केतू उच्च राशीत आहे आणि इथे रास आहे धनु आणि धनुचा स्वामी आहे गुरु. गुरु जो आहे तो इथे तिसऱ्या घरात पडलेला आहे वृश्चिक राशीमध्ये. गुरु जो आहे तो वृश्चिक राशीमध्ये पडलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं की मंगळ हा प्रॉपर्टीचा ग्रह आहे किंवा घराचा किंवा जमीन जुमल्याचा संबंधित ग्रह मंगळ आहे. आणि इथे मंगळाचा अप्रत्यक्ष योग होतोय बघा, कारण वृश्चिक राशीचा स्वामी आणि मेषीचा स्वामी एकच आहे मंगळ. तर गुरु हा मंगळाच्या राशीमध्ये म्हणजे वृश्चिक राशीत पडलेला आहे. भले तो हा मंगळ इथे पडलेला असेल पण वृश्चिकेचा जो स्वामी आहे तो मंगळ आहे. अशा प्रकारे प्रत्यक्ष नाही तर अप्रत्यक्ष योग होतोय. चौथ्या राशीचा स्वामी, चौथ्या घरातील राशीचा स्वामी, चौथ्या घरात आहे धनुरास, ह्या धनुराशीचा स्वामी गुरु तो वृश्चिक राशीमध्ये आलेला आहे आणि वृश्चिकेचा स्वामी जो असतो मंगळ आहे. इथे पण मेष रास आलेली आहे आणि इथे मंगळ आहे. तर असा हा अप्रत्यक्ष योग असल्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं आणि उत्तरही दिलं होतं की तुमचा घराचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकतं. आणि आत्ता जरी तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असतील तरी ते मला वाटतं पुढच्या एका 10 वर्षामध्ये ते सगळे क्लिअर होऊन जातील आणि तुमचं जे स्वप्न आहे किंवा तुमच्या अडीअडचणी आहेत त्या 50% कमी होतील. कारण केतू जो असतो तो ॲक्टिवेट होतो वयाच्या 40 नंतर. तर केतू जो असतो तो वयाच्या 40 नंतर ॲक्टिवेट होतो आणि तुम्हाला वयाच्या 40 नंतर 40 एक 50च्या दरम्यान खूप आध्यात्मिक अनुभव येतील. कारण मी गेल्याच एपिसोडमध्ये सांगितलं होतं, जर तुम्ही ऐकलं असेल की जेव्हा केतू गुरुच्या राशीत पडतो मीन किंवा मीन ही गुरुची रास आहे आणि धनु या राशीत केतू आला असता त्या व्यक्तीला मोक्ष मिळणार किंवा त्याची आध्यात्मिक प्रगती होणार, हे ज्योतिषामध्ये लिहिलेलंच आहे. तर त्या दृष्टीने मी सांगते आहे की तुमचा केतू हा योगायोगाने ह्या धनुराशीत आलेला आहे, जी गुरुची रास आहे, जिचा स्वामी गुरु आहे. त्यानुसार मी सांगते की तुम्हाला एक 40-50च्या दरम्यान, तुमच्या वयाच्या 40च्या 50च्या दरम्यान तुम्हाला खूपच चांगले आध्यात्मिक अनुभव येतील आणि तुम्ही तुमचा राहिला अडीअडचणींचा प्रश्न, या सर्व गोष्टी कमी होतील. तर तुम्हाला तुमची पत्रिका समजली असेल. मी बराचसा भाग एक्सप्लेन केला, दोनच प्रश्न घेतले आहेत तुमचे. तर मंगळ अस्त आहे, बुध, राहू, केतू, शनी, गुरु वक्री आहेत आणि बलवान ग्रह आहे शुक्र, आणि त्यासाठी काय करायचं हे पण मी सांगितलं. घराचा योग हे सुद्धा मी सांगितलं. तर सध्या जी आहे ती राहूची महादशा चाललेली आहे तुमच्या पत्रिकेत. तर 2024 जुलै महिन्यामध्ये गुरुची महादशा सुरू होईल आणि त्यानंतर तुमची जी परिस्थिती आहे ती चेंज होईल, त्याच्यामध्ये सुधार येत जाईल. तर जितेंद्र पाटीलजी, आज मी तुमची पत्रिका घेतली. तुम्ही मला नक्की कळवा मेलने की तुम्हाला हे एक्सप्लेनेशन कसं वाटलं. आणि धन्यवाद मला तुम्ही मला मेलने संपर्क केल्याबद्दल. आणि मित्रांनो, तुम्हाला तुमच्यापैकी कोणालाही जर असं तुमच्या प्रश्नांची उत्तरं हवी असल्यास मी इथे घेणार आहे व्हिडिओमध्ये तुमचे प्रश्न. तर प्रत्येकी दोनच प्रश्न पाठवा आणि मला मेलवर संपर्क करायला विसरू नका. तर पुढच्या भागामध्ये आणखीन एक प्रश्न घेऊन येईन, जो मला आपल्या व्ह्युअर्सने विचारलेला आहे. तर आजचा व्हिडिओ बघण्यासाठी शेवटपर्यंत बघण्यासाठी सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. व्हिडिओ असेच पाहत राहा. माझ्या चॅनलवर 100पेक्षा जास्त व्हिडिओ अवेलेबल आहेत. इंटरेस्टिंग व्हिडिओ आहेत हस्तरेखाशास्त्राचे, फेंगशुईचे, वास्तुशास्त्राचे आणि ज्योतिषशास्त्राचे. तर व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. नमस्कार.